साडेआठ दरम्यान विजपूर रोड मदे, आ, नूर होटेल चे जे घटनास्थळ आहे तिथं एक रॉबरी झालं होत त्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे नऊ सहा तीनशे अकरा तीन, तीन पाच आणि हत्यार कायदा चार पंचवीस अन्वे विजपूर आता विजपूर रोड जे घटना आहे त्याबद्दल विजापूर नाका पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झाला आणि त्यात असं जे फिर्यादीला जीवे मारण्याच्या धमकी दिलं चाकून वार केलं आणि त्यांना महाराण केलं आणि त्यांच्याकडून चे चेन हिसवून घेतलं होतं आणि इतर जे मारामारीच्या गोष्ट होत त्यानुसार गुन्हे दाखल होऊन अ डीसीपी सी परिमंडल श्री कबाडे एसीपी श्री पवार पी आई श्री दादा गायकवाड क्राईम पी आई आणि पथक अशा सर्वांनी मिळून या केसच्या आता डिटेक्ट केलेले आहेत हे सोलापूर शहर पोलिसांच्या एक महत्वाचे डिटेक्शन आहे यात अशा ब्लाइंड केस होतं आणि त्यामध्ये मॅक्सिमम ह्युमन इंटेलिजन्स वापरून जे ट्रेडिशनल इन्व्हेस्टिगेशनच्या वापरून फिर्यादींनी दिलेलं जे वर्णन आहे तिथे जे काही संभाषण झालं होतं फिर्यादीनी दिलेलं वर्णन आणि यांनी पूर्ण तोंडात मास्क घातलं होतं आणि पूर्ण अंधेरे होतं तरीही त्या डिस्क्रिप्शन मधून रेकॉर्डवरील रेकॉर्ड वरील आरोपी पूर्ण शोध घेऊन सोलापूर शहर आणि ग्रामीण पोलिसांच्या अभिलेखावरील सर्व सरायत गुन्हेगारांच्या व्हेरीफाय करून त्यामधून तीन आरोपी निष्पन्न करून त्यांना ताब्यातही घेतलेल्या आहेत त्यापैकी दोन जण तीन आरोपी अशा खालीलप्रमाणे आहे प्रथम आरोपी आहे विकी गायकवाड राहणार सेटलमेंट श्री आहे विनोद उर्फ रावण गायकवाड आणि जगदीश उर्फ बारकिया संघटे अशा तिघ निष्पन्न केलेला आहे आणि त्यापैकी विकी आणि रावण या दोन आरोपींना अटक करण्यात आलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून जे आ, आ, लूट झालेले सोन्याचे चेन गुन्ह्यात वापरलेले चाकू आणि ते मोटरसायकल अशा एकूण एक, एक लाख सत्तेचाळीस लाख हजाराच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलेला